MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे हे निवडणुकीत मतदारांना दोन पैसे देऊन मते विकत घेतो असा आरोप माण खटाव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असणारे म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांनी म्हसवड येथे महात्मा फुले चौकात झालेल्या सभेमध्ये केला आहे. यावेळी युक्रांदचे नेते राजकुमार डोंबे, महादेव कालधवणे, महेश सराटे, लक्ष्मण माने यांच्यासह म्हसवडमधील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी केवटे पुढे बोलताना म्हणाले, म्हसवडमधील वाळू चोरी बंद करण्याचा प्रयत्न मी केला. म्हसवड स्टँडच्या बांधकामातील आमदार गोरेंनी पैसे खाल्ले. म्हसवडचे मुख्याधिकारी हे आमदार गोरेंचे चेले आहेत. आमदार जयकुमार गोरे यांना ओबीसी समाज अक्षरशः कंटाळलेला आहे. पाण्याचे गाजर दाखवत निवडणुकी जिंकल्या आहेत. आतापर्यंत आमदारांनी पाणी हे निवडणुकीच्या काळातच आणलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत माण खटावची सेवा करण्यासाठीच मी निवडणुकीच्या रिंगणात आहे. शरद पवार साहेबांनी मला शब्द दिला आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा उमेदवार मीच आहे. त्यामुळे सर्वांनी साथ देण्याची विनंतीही त्यांनी केली. यावेळी राजकुमार डोंबे, महेश सराटे, लक्ष्मण माने यांनी मनोगत व्यक्त केले.
निलाव, वाळू निलाव या म्हसवड नगरपालिकेच्या जी नगरपालिकेची बॉडी आहे, जे निवडून आले त्यांनी बाजाराने काय केलं तर आपल्या 6 किलोमीटरचं जे गावठाण्यातली जी वाळू आहे ती वाळूची निलाव बोली बोलली. आणि त्यामुळेच त्यावेळेस मी ठरवलं की आज आपण ही गावची जर वाळू गेली तर गोटेच राहील, पाणी काय मुरणार नाही. म्हणून मी बेमुदत 8 दिवस आमरण उपोषणात बसून ते निलाव बोली रद्द करण्यात आली. आज मला सांगायचं आहे, जे वाळू चोर आहेत, वाळू चोर ते रात्रीच्या 10च्या पुढे जबरदस्त ट्रॅक्टरला नंबर न लावता पळतात. आणि याला कोण आहे, याला जे कोण साथ देत आहे ते देखील मी सांगणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेची दफनभूमी, ज्या नगरपालिकेची जी आधी दफनभूमी लिंगायत समाजाची आहे, त्या लिंगायत समाजाच्या दफनभूमीत एका बहादराने बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे, गाळे काढलेले आहेत. परंतु ते देखील मी काम पूर्ण करणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेत चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी इथं कसल्याही प्रकारचे गटार नव्हते, कसले म्हणजे कसलेच गटार नव्हते आणि त्या तिथे फक्त दुर्गंधीच असायची. हा प्रोग्रेसिव्ह एरिया तिथे बरेच म्हणजे जे म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जो घर आहे त्याच्यापेक्षा जास्त घर हा प्रोग्रेसिव्ह एरिया असल्यामुळे तेथे दिला जातो, घेतला जातो आणि त्या ठिकाणीच हे सांडपाण्याचे गटार नव्हती. मी 22 दिवस आंदोलनाला बसून या महात्मा फुले ते चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीपर्यंत गटार पूर्ण केलेलं आहे. तसेच आपला जो बंधारा बांधलेला आहे माणदेशी फाउंडेशनने बेकायदेशीर, तर त्याचे देखील कृष्णा सिंचन विभाग सातारा यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे. तसेच त्या ज्या बँकेने निधी दिला HSBC तेथेही मी तक्रार केलेली आहे. आणि या म्हसवड नगरीतल्या जनतेने जो सांगेल त्यांना जर वाटलं की दरवाजा बसवायचा असेल तरी मी दरवाजा बसवेन, परंतु माझं तर मत आहे की यात्रा भरली पाहिजे, त्यासाठी तो बंधारा काढलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत ST stand जागा होते पण स्टँड नव्हतं, जागा होतं पण स्टँड नव्हतं. आपल्या माणसं जयकुमार गोरे भाऊ यांनी फार भव्य उद्घाटन केलं आणि परत त्यांनी त्या ठेकेदाराचे किती पैसे खाल्ले म्हणून ते काम बंद पडले. ते 7 वर्ष काम बंद पडले होते. त्यानंतर मी बघितलं परिस्थिती आणि त्याच्यानंतर आंदोलनास बसलो. 11व्या दिवशी मला न्याय भेटला आणि आज ते सुसज्ज म्हसवडचे स्टँड आहे. विरकरवाडी असो, बनगरवाडी असो, कुळकोटी असो, जांभुर्णी असो, वळहे, पालवण, दिवड, वरकुटे, दुर्गे येथील असणारे आपले वयस्कर वगैरे त्यांना बसण्याची जागा झालेली आहे. जरी माझे पैसे गेले असले, माझा वेळ गेला असला, माझं दुकान बंद असलं तरी मला त्यांना न्याय मिळाल्यामुळे आणि त्यांना बसण्याची जागा मिळाल्यामुळे मला त्याचा अभिमान वाटतो. मला 2012 साली मला पुरस्कार भेटला होता, दिल्लीत पुरस्कार भेटला होता. मी आज काम करत नाही, गेले 20 वर्ष झालं काम करत आहे. आणि आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत आमदार आपल्याला मला काय म्हणायचं आहे, मी काय उभा राहिलोय, सर्वसामान्यासाठी उभा राहिलोय, सर्वसामान्यासाठी. तुम्ही मला सांगा, गेले 3 टर्म झाले हा माणचा आमदार बहुजनाचा आहे, माणचा आमदार हा बहुजनाचा आहे, परंतु त्याने कधी काच अशी खाली करून सर्वसामान्याला विचारले का?
हा प्रश्न मोठा आहे, कधी येत नाही, त्याला एकच माहिती आहे, 2 रुपये द्यायचं आणि मतदान घ्यायचं. दुसरी गोष्ट, आज म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर विचार केला तर त्या ज्या आमदार आहे त्या आमदारावर कोण असतं? 2 नंबरवाले, वाळूवाले, 2 नंबरवाले. तुम्ही कधीच बघा, म्हसवडमध्ये आमदार आला का त्यांच्यापाशी वाळूवाले आले. आणि काय चाललंय, आमदार हा काच खाली करत नाही, फक्त वाळूवाल्यापाशीच बसत असतो, 2 नंबरवाल्यापाशीच बसत असतो. मला सांगा, अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हाती या माणच्या मान आमदाराने, माणच्या आमदाराने किती मुलं कामाला लावली, किती मुलं कामाला लावली आणि किती दारू प्यायला लावली, किती व्यसनी बनवली. तर मी सांगतो, एकही मुलगा कामाला लावला नाही. त्याने छातीत घेऊन सांगाव की मी एवढी मुलं लावली, कुठं गणपती आलं काय आलं का काय करायचं, त्यांना पैसे द्यायचं, दारूच्या व्यसनात पाडायचं. आज मला सांगा, त्या खोकवाले असू द्या असू द्या, आता बसवलेत आणि जेव्हा त्यांचं टायमिंग असतं तेव्हा सगळ्यांना काढून टाकलं जातं आणि त्यांना विचारतात की काय बाबा कशासाठी लावलं नाही. आपल्या मुख्य म्हसवडच्या मुख्य अधिकाऱ्याचा जर विचार केला तर तो सरळ सरळ आमदाराचा चेला आहे. तिथं कोण असतं? तिथं फक्त आमदाराचीच माणसं असतात. नगरपालिकेत गेलं का नाही तर 4-5 माणसं एवढी असतात का नाही, त्याचं तोंड बघायचं, आमदाराचं तोंड बघायचं का त्यांची तोंड बघायची? अहो काय हा न्याय? मला सांगा, मी एवढी आंदोलन केली परंतु म्हसवडच्या मुख्य अधिकारी साहेबांनी मला कसलाही न्याय दिला नाही. परंतु माझा सामाजिक कार्यकर्ते, माझ्या असणारे चळवळीचे जे माझे मित्र आहेत त्यांच्या साथीमुळे मी सगळे आंदोलन पूर्ण केलेले आहे आणि इथून पुढे सुद्धा करणार आहेत. आपल्या माणगंगेबद्दल सांगतो तुम्हाला. आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हातीत माणगंगा नदी आहे आणि माणगंगा उगम कुठे पाहिजे तुम्हालाही माहिती आहे. आलं इलेक्शन आलं का पाणी सोडतो आणि त्याही पावसाळ्यात. आणि काय बघतो माहिती आहे का? अहो तो काय बघतो, कुठल्या नक्षत्रात पाऊस पडणार आहे आणि त्याच वेळेस पाणी सोडतो आणि ते पावसाळ्यात. मला सांगा, उन्हाळ्यात पाणी सोडलं पाहिजे. तुम्ही जर सांगली जिल्ह्यात जावा, जाऊ, किती उद्घाटन केली आणि किती न काम केली. मला फक्त आमदार साहेबांना एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्या फक्त 3 प्रश्नाचं उत्तर द्या, मी देश सोडून जातो. काय देश? फक्त तीन प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. या माणच्या आमदाराने 3 प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. आज ते आपल्याला काय पाहिजे? जसं सांगली जिल्ह्यात पाणी सोडलं जातं, सांगली जिल्ह्यात आटपाडी जत.
ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि तुम्हाला सांगायचं तसंच बारमाही पाणी आपल्या मान खटावला आलं पाहिजे, हे माझं मत आहे. आज जर विचार केला तर आपल्या म्हसवडचे रस्ते कुठले चांगले आहेत मला सांगा. शिक्षक कॉलनीकडे जावा, रथ मार्ग जावा आणि मी म्हणे कसला कसला आमदार आहे, आता तुम्हाला माहितीच आहे, सांगायची काही गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती मला या म्हसवडची जशी सेवा केलेली आहे तशी सेवा मान खटावची करायची आहे. आणि मी मान खटावची सेवा करण्यासाठी मी शरद पवार चंद्र साहेबांकडे गेलो होतो आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की या बारीने बहुजनालाच तिकीट आहे, या बारीने फक्त बहुजनाला तिकीट आहे. त्याचं कारण 3 वेळा हे दुसरे एका समाजाला तिकीट दिली, परंतु तिन्ही वेळा गडगडलेले आहेत आणि तुम्हीच या मानच्या आमदाराला पाडू शकता. तर ते म्हणले तुम्ही कसं पाडू शकता, तर मी त्यांना सांगितलं की साहेब बहुजनाचं 80% मानमध्ये मतदान आहे, ज्या 80% 80% मतदान पडतं त्यातलं मी 45% मतदान त्यांचे खाऊ शकतो. त्याचे कारण काय, त्याचे कारण काय? तर ते म्हणले ते कसं असं, तर मी त्यांना सांगितलं बहुजन समाज ह्या आमदाराला वैतागला आहे, ना इलाजाने मतदान करत आहे. तुमच्यासारखा जर उमेदवार असेल तरच इथे सीट लागणार आहे. त्यामुळे मी तेव्हापासून प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि शरद पवार साहेबांनी मला शब्द दिल्यामुळेच मी आज सभा घेतलेली आहे. आज तुम्हाला सांगतो की आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीतले एक प्रश्न असा आहे, एकाची सभा 11:30 वाजता होते, 10 वाजायला टायमिंग असतं आणि एकाचे जे कार्यक्रम ठेवलेला असतो की गणपतीच्या वेळेस त्यात थोडा उशीर झाला तर त्यांना दमदाटी दिली जाते. त्या पोलीसवाल्यांची काही चुकी नाही, या पोलीसवाल्यांची काही चुकी नाही संरक्षणवाल्यांची, कारण आपण कुठेतरी कमजोर पडतोय त्यामुळे हे सगळं घडतंय. आज अजून एक मला सांगायचंय की आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत कुठलंही काम राहू द्या, जर एखाद्याला वाटलं की इथं काम करायचं आहे तर ती मी 100% करणार आहे. आता मी परवा नगरपालिकेत गेलो आणि मुख्याधिकारी साहेबांना विचारलं की आज बौद्धनगरचा रस्ता आणि शिक्षक कॉलनीचा रस्त्याचा काय प्रॉब्लेम आहे, तर ते म्हणलं PWD आहे. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं, मी स्वतः तिथं आमरण उपोषणाचा इशारा देऊन तो न्याय देतो. कारण चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता बघितला तर एखाद्या चांगल्याचा सुद्धा रस्ता चांगला असेल इतकी वाईट परिस्थिती आहे. अजून मला काय याच्या पुढे काय सांगायचं आहे, कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक घरचा गरीब गरीब कुटुंबातला आहे, तरी माझी म्हसवडकरांना विनंती आहे की आपण या सर्वसामान्य उमेदवारासाठी साथ देऊया. आणि अजून एक मला सांगायचं राहिलं की आपले राहुल गांधी बाहेर देशात गेले होते, त्यांनी काय सांगितलं की जेव्हा समानता येईल तेव्हा सगळं आरक्षण काढणार आहे. मला एक म्हणायचं आहे की संसदेत सरळ सरळ मोदी साहेब म्हणतात की मला कसल्याही प्रकारचं आरक्षण पाहिजे नाही, ते यांना दिसत नाही. फक्त तो काय बोलला त्याचा विपरीत काय करायचं हे करायचं आणि त्याच्या विरोधात बॅनरबाजी लावायची. मला सांगायचं आहे त्याच्या विरोधात लावताय ठीक आहे, परंतु मोदी साहेब म्हणला त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार? मोदी साहेब बोलले त्याच्याबद्दल काय करणार? आरक्षणचे तुम्हाला सांगतो की त्यांनी सगळे आरक्षणचं काय राहिलंच नाही. त्यांनी सगळ्या शिक्षण संस्था असू द्या, कुठे बी असू द्या, खाजगीकरण केलेलं आहे आणि सर्वसामान्याची मुलं रस्त्यावर आलेली आहेत. हे थांबवायचं असेल तर आपण जे आरक्षण आहे त्याच्याबद्दल आपण सर्वांनी साथ द्यावी, तरच आपलं कुठेतरी टिकणार आहे. आपल्या समाजातल्या लोकांना शेतीवाडी वगैरे कमी असते, त्यामुळे तुम्हाला मला अजून एकदा सांगायचं आहे की आरक्षणासाठी सर्वांनी उठलं पाहिजे. आणि मी एक सर्वसामान्य समाजातला कुटुंबातला आहे, माझं शिक्षण MA आहे आणि माझं DMLT झालेलं आहे, तरी आपण सर्वांनी या सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आपण हक्काने उभं राहावं आणि अजित केवटेला निवडून आमदारकीला निवडून आणावा, हीच माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. आणि मी लाख लाख आभार माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मानतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. आज मला
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.